आठवणी पावसाच्या. आठवणी येतात पावसासारख्या, आठवणी येतात पावसासारख्या, कधी रिपरिप रिपरिप तर कधी रिमझिम रिमझिम, कधी धोधो कोसळत. आणि पाऊस येतो कधी सृजन होऊन तर कधी काळ घेऊन.
या कवितेतील वर्णन केलेला पाऊस.
हा काळ होऊन आला होता त्यावेळी, त्या रात्री. काही वर्षांपूर्वी, म्हणजे साधारण आता सात आठ किंवा बहुतेक दहा वर्ष होऊन गेले असतील, तुम्हाला पावसाळ्यात झालेली माळीणची नैसर्गिक दुर्घटना आठवते का? आठवत असेल. पूर्णच्या पूर्ण डोंगर डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या माळीण नावाच्या गावावरती पडला आणि ते पूर्ण गाव त्या डोंगराखाली हडप होऊन गेलं. सो ती दुर्घटना झाल्यानंतर ही केलेली कविता आहे आठवणी पावसाच्या. आठवणी येतात पावसासारख्या, आठवणी येतात पावसासारख्या, कधी रिपरिप रिपरिप तर कधी रिमझिम रिमझिम, कधी धोधो कोसळत. आणि पाऊस येतो कधी सृजन होऊन तर कधी काळ घेऊन. धन्यवाद मित्रांनो, आपला अभिप्राय नक्की कळवा.